नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सध्या गरमीसुद्धा खूप चालू आहे आणि आपल्याला गरमीतून काहीतरी थंड खावंसं प्यावंसं वाटतं. तर आज मी आपल्याला अवघ्या 2 मिनटात बनवता येईल अशी झटपट अशी रेसिपी दाखवणार आहे, जी सर्वांना फारच आवडते. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची. तर इथे मी वेलची पावडर घालून घेतलेली आहे, त्याने छान टेस्ट येते. तर अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे, आपल्याला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे साखर घ्यायचे. 4 बर्फाचे क्यूब घेतलेले आहेत, तर आता ते सुद्धा घालून घेतलेत आणि चांगले आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचे चमच्याने पहिला आधी. आणि चमच्याने चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपलं जे रवी असतं त्याने चांगलं घुसळायचं आहे. जर असं न करता आपण डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घ्यायचं, बर्फ, साखर वगैरे सगळं, आणि मिक्सरला फिरवायचं. खूप छान अशी झटपट रेसिपी होते. पण मी इथे आज आपल्याला रवीने दाखवणार आहे घुसळून, खूप टेस्टी लागते रवीनेसुद्धा. तर इथे व्यवस्थित आपल्याला हळूहळू घुसळून घ्यायचं आहे. पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे घातलेले आहेत, त्यामुळे त्यांना पाणी त्याचं निघतंच, त्यामुळे पाणी वगैरे काही घालायची गरज नाही. छान असं रवीने फेटून घ्यायचं आहे. ही आपली झटपट बनणारी रेसिपी आहे आणि ही सर्वांनाच तर फार आवडते, सगळेच आवडीने पितात. जर मुलांना वगैरे हवं असेल, मुलं आवडीने पितात, त्याच्यामध्ये चॉकलेट टाकलं ना तर मुलं फार आवडीने पितात चॉकलेट लस्सी म्हणून. तर आपण लस्सी बनवतो आहे किंवा मँगो लस्सी म्हणून आंबासुद्धा टाकू शकतो. तर इथे बघा मस्त अशी मी रवीने आपली लस्सी घुसळून घेतलेली आहे. तर मी आपल्याला आजची जी आपली लस्सी आहे ती एकदम साधी सोपी दाखवणार आहे, जी आपली रोजची लस्सी असते तशीच. पण ह्या पद्धतीने बनवून बघा, वेलची पावडर वगैरे घालून खूप छान बनते. जर आपल्याला हवं असेल तर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकतो, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते आपल्या लस्सीला. बघा मस्त अशी घट्ट अशी आपली लस्सी तयार झालेली आहे. तर आपण आता आपली लस्सी चांगली घुसळून घेतली आहे. त्यानंतर आता कपामध्ये काढून घेत ग्लासामध्ये. तर लस्सी आपली थंडसुद्धा आहे, आपल्याला त्याच्यामध्ये अजून काही थंड घालायची गरज नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये बर्फ आधीच घातलेला आहे. तर इथे लस्सी आपण मस्तपैकी दोन्ही ग्लासांमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही ही अशा पद्धतीची लस्सी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान. आता गरमीमध्ये मुलांना वगैरे तर लस्सी म्हटलं की फारच आवडतं, थंड असं प्यायलासुद्धा फार आवडतं. दुपारी जेवणानंतर वगैरे आपण बनवून पिऊ शकतो. तर इथे लस्सी आपली छान अशी तयार झालेली आहे आणि मी ती ग्लासांमध्ये काढूनसुद्धा घेतलेली आहे आपली लस्सी. इथे ग्लासामध्ये काढून घेतली लस्सी. त्यानंतर आहे ना वरून थोडीशी अशी म्हणजे दही ठेवले, माझे मलाई नव्हती माझ्याकडे, त्यामुळे थोडंसं मी दही घेतलेलं होतं, तर मी ते बाजूने थोडंसं घालून घेतले दही, त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते आंबट गोड अशी आपल्या लस्सीला. तर बघा मस्त अशी लस्सी आपली तयार आहे, घट्ट अशी एकदम. तुम्ही करून बघा अशा पद्धतीने लस्सी, तुम्हाला फार आवडेल. त्याच्यानंतर मी वरून आहे ना थोडंसं चॉकलेट घालणार आहे. मुलांना वगैरे द्यायचं झालं ना की अशा पद्धतीने चॉकलेट थोडंसं घालायचं वरून बारीक बारीक कापून, त्यानेसुद्धा आपल्या लस्सीला खूप छान टेस्ट येते.
किंवा असं नको हवे असेल तर आपल्याला मुलांना पाहिजे तर आपण लस्सी बनवताना त्याच्यामध्ये चॉकलेट टाकायचं. छान अशी आपली लस्सी तयार होते. तर तुम्हाला आपली आजची ही लस्सीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.